नमस्कार मंडळी, Hemant Telvekar Showमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतो. आज अ, आजचा दिवस माझ्यासाठी खास आहे, कारण आज मी अ, अशा व्यक्तीला भेटायला आलोय अ, ज्यांनी अगदी लहान वयामध्ये चांगली, खूप चांगली अचिव्हमेंट त्यांनी केलेली आहे. अंकिता कांबळे असं त्यांचं नाव आहे. मी त्यांच्याच घरी आहे आणि त्यांच्याशी मी बोलणार आहे. पण त्यांचा परिचय मी करून देण्यापूर्वी मी खरंच त्यांच्या बो त्यांच्याबरोबर बोलत असताना त्यांच्या बोलण्यामधूनच आपण त्यांचा सगळा परिचय आपण करून घेणार आहे. तर अंकिताताई, माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं अ, मनापासून स्वागत करतो आणि अ, मी तुम्हाला अ, विनंती करतो की अ, तुम्ही अ, तुमच्या अ, तुमचं आता नुकतंच आता सिलेक्शन झालेलं आहे, एका यू एसच्या कंपनीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. त्यानिमित्तानं मला तुमचं जॉब प्रोफाईल आणि तुमच्या शिक्षणाबद्दल अ, माहिती म- मला सांगा आणि तिथून मग आपण सुरुवात आपण करूया आपल्या बोलण्याची.
नमस्कार सर.
नमस्ते.
अ, माझं नाव अंकिता कांबळे आणि मी माझं शालेय शिक्षण अ, विद्यामंदिर डोणोली म्हणजे माझ्या गावामध्येच केले. अ, तिथपर्यंत मी सातवीपर्यंतचा प्रवास आहे माझा. त्याच्यातून नंतर मी आठवी ते दहावी बांबवडे हायस्कूलमधून केलं. त्याच्यानंतर मी अकरा बारावी वारणानगरमध्ये केली आणि तिथूनच मी डिग्रीचं एज्युकेशन घेतलं. अ, डिग्री मी कम्प्युटर सायन्समध्ये बी टेक केलं आणि ते मी तात्यासाहेब कोरे इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये केले. तिथून मग मी I I टीमध्ये एम टेक करायचं स्वप्न ठेवलं होतं पुढे आणि मी त्यासाठी मग गेट एक्झामचा स्टडी केला आणि त्याच्यातून मग मी I I T पलक्कडमध्ये माझी निवड झाली आणि तिथून मग मी आता एम टेक करते. आणि हां, पलक्कडमध्ये.
केरळमधल्या अल पलक्कडमधून तुमची, हां, तिथं तुमचा तो एम एसचा किंवा एम एस सी म्हणला ना तुम्ही?
M Tech, M Tech.
M Tech, Sorry. तर तो किती वर्षाचा कोर्स होता?
तो दोन वर्षाचा कोर्स आहे.
दोन वर्षाचा कोर्स. आणि अ, तो तुमचा स्पेशलायझेशन वगैरे असतं त्या कोर्ससाठी?
हां, म्हणजे मी बी टेक कम्प्युटर सायन्समधून केलं होतं आणि एम टेक मी डेटा सायन्समध्ये, डेटा सायन्स फील्ड निवडली, कारण माझा डेटा सायन्समध्ये इंटरेस्ट होता, त्याच्यामुळे मी Data science.
अच्छा. हां. बरं. आता तुमचं जे सिलेक्शन झालं ते अ, त्याचं जॉब प्रोफाईल काय असणार आहे, कसं असतं?
मला आता कोर प्रोफाईल मिळाले डेटा सायंटिस्ट म्हणून.
अच्छा.
As a data scientist role मला मिळाला आहे.
मग त्याच्यामध्ये काय तुमच्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी असणार तुमच्याकडं?
रिस्पॉन्सिबिलिटी खरं तर डेटा सायन्स रिलेटेड रोल जे आहेत ते बऱ्यापैकी बिझनेस जे बिझनेस प्रॉब्लेम्स जे कंपनीज फेस करतात ते हँडल करण्यासाठी बऱ्यापैकी तो रोल असतो.
हं. बरं. बरं.
तर अ, त्यासाठी माझी अ, हे झाली रोल.
अ, आपण सिलेक्शन प्रोसिजरबद्दल बोलूया. अ, तुम्ही पहिल्यांदा बी टेक केलं म, कोरे इन्स्टिट्यूटमध्ये आणि त्यानंतर मग तुम्ही M.Tech केलं आणि त्यानंतर मग तुम्ही एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये तुम्ही आता जॉब करणार आहात किंवा तुमचा ऑलरेडी तो जॉब सुरू पण झाला आहे. तर त्याचं सिलेक्शन प्रोसिजर काय असते, नेमकं काय असतं सिलेक्शन?
सिलेक्शन प्रोसेस म्हणजे गेट नावाची एक्झाम असते आणि ती कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असते आणि त्याचा स्टडी म्हणजे मी चार वर्ष मला वाटते मी करत होते तो आणि प्रयत्न केल्यानंतर तुम्हाला यश मिळतं.
बरं. अच्छा. बरं.
मला वाटतं ते सतत प्रयत्न करत राहिले मी, त्याच्यामुळे माझं मला वाटतं ॲडमिशन मिळालं मला, त्या एक्झाममध्ये यश मिळालं.
हं. अच्छा. हां.
आणि अ, त्याच्यामध्ये प्रोसेस जी असते ती तुम्ही जो तुम्हाला फील्डमध्ये जायचे, अ, जर तुम्हाला कं मी जी दिली एक्झाम ती माझी गेट एक्झाममध्ये बरेच सब्जेक्ट असतात, तर त्याच्यामध्ये माझी जी ब्रांच होती ती कम्प्युटर सायन्स होती.
हं. हं. अच्छा.
मग त्याचा मी अभ्यास म्हणजे मी हैदराबादचं एस अकॅडमी म्हणून आहे ती मी लावली होती आणि त्याच्यातून मग मी अभ्यास सुरू केला आणि तेच मटेरियल मी रेफर करत होते एक्झामसाठी.
हां, हां. बरं. हं. हां, हां. हां.
आणि मग पहिल्यांदा स्कोर एकदम कमी आलेला.
हं.
त्याच्यानंतर मग मी सतत अ, चार वर्ष तरी माझा तो प्रवास होता आणि त्याच्यानंतर मग अ, शेवटी चांगला मार्क्स मिळाल्यानंतर.
हं. चार वर्षाचा हा प्रवास तुमचा गेट प्रिपरेशनसाठी म्हणताय ना?
हा साठीच होता, हा त्यासाठीच होता.
हां, हां. हां.
मग चार वर्षातून मग अ, नंतर मला स्कोर चांगला मिळाला आणि त्याच्यानंतर मग माझं मला I I T Palakkad मिळालं आणि त्याच्यानंतर.
बरोबर आहे. हे I I T तुम्हाला स- अ, मिळाल्याचं त्याचा तुम्ही प्रवास सांगितला. पण after having completed your course, तुमचं सिलेक्शन जे झालं यू एसच्या एका कंपनीमध्ये, तर त्याची सिलेक्शन प्रोसिजर कशी होती त्याबद्दल अ, सांगा.
हं, हां. अ, म्हणजे माझं आता दीड वर्षाचं अ, हे झाले, पूर्ण झाले एमटेक आणि आता सध्या कंपनीज यायला सुरू झाल्यात आणि ही कंपनी मला वाटते तिसरी कंपनी होती.
हं. हं, हं. अच्छा. याला आपण कॅम्पस सिलेक्शन पद्ध प्रोसेस.
कॅम्पस, हां, हं, म्हणतो.
हां. हां.
मग ह्यांचे एक्झाम पॅटर्न असा होता म्हणजे अ, एकतर ऑन कॅम्पस आलेली कंपनी, कंपनीचे थोडे अ, हे आलेले एम्प्लॉईज आणि त्यांनी मग दिवसभर ती प्रोसेस होती.
हां, हां. हां. हं, हं.
तर तीन स्टेजमध्ये टेस्ट झाल्या आणि पहिली ॲप्टिट्यूड टेस्ट होती, त्याच्यानंतर टेक्निकल होती आणि त्याच्यानंतर कोडिंग होती, त्याच्यानंतर टेक्निकल, अशा तीन टेस्ट होत्या आणि प्रत्येक टेस्टमध्ये ते फिल्टर करत होते मुलांना आणि त्याच्यातून मग लास्टला चौघांचं सिलेक्शन झालं होतं आणि मग शेवटचा याच्याचा interview याच्याचा interview होता.
अच्छा. हां, हां, हां. अच्छा. अच्छा. हां, हां. अच्छा. हां. मी मध्येच थांबवतो तुम्हाला. हे त्यांचं जे दिवसभराचं जे प्रोसिजर होती त्याच्यामध्ये ओरल इंटरव्ह्यूज प्लस प्रॅक्टिकल्स वगैरे काय होते का?
हम्म, हम्म, हम्म. हे ऑनलाईन बेसिस होतं.
ऑनलाईन बेस आहे.
ऑनलाईन बेसिस होतं.
हं.
पण अ, जो लास्टचा interview होता याच्या interview तो कम्युनिकेशन बेसिसवर होता.
हं. कम्युनिकेशनमध्ये.
हां, that was totally on your communication and your personality, how how you are.
अच्छा. आता मला तेच तुम्हाला विचारायचं आहे की जेव्हा तुम्ही अ, ब- काय म्हणूया आपण, अमेरिकेच्या बाहेरचे तुम्ही असता, इतर कुठल्यातरी देशामधले असता आणि तुम्ही अमेरिकेमध्ये जाणार असता, तिथली लँग्वेज वगैरे अ, तो एक विषय आहे. आपण इंडियन आपली अ, काय म्हणूया आपलं प्रोनाऊन्सिएशन, तिथलं प्रोनाऊन्सिएशन प्लस आपली प्रोफिशियन्सी आणि तिथली प्रोफिशियन्सी, तर प्रोफिशियन्सीवरती काही टेस्ट वगैरे असतात का? तुमची इंग्लिश प्रोफिशियन्सी वगैरे हे टेस्ट केलं जातं का त्यांच्या सिलेक्शन प्रोसिजरमध्ये?
नाही. जर तुम्हाला तुमच्याकडे आयडियाज असतील आणि तुम्ही ते तुमच्या आयडियाज तुम्ही कम्युनिकेट करू शकताय.
हं, हं. हं.
जर तुमच्याकडे तुम्ही प्रोजेक्ट केलेले आहेत, आता तुम्ही बीटेकमध्ये, एमटेकमध्ये थोडे प्रोजेक्ट केलेत.
हं, हं, हं.
जर तुम्ही ते चांगल्या वेने तुम्ही एक्सप्लेन करू शकताय, तर मग तुम्ही प्रोफिशियंट आहात असं समजलं.
हं. हं. असं समजलं जातं. म्हणजे लँग्वेज is no बार.
ना हां.
म्हणजे लँग्वेज हा मोठा अ अडसर नाही.
या. या.
पण बऱ्याच वेळेला असं अ, म- माझ्या वाचनामध्ये असं आलं की अ, की अ, परदेशामध्ये तुम्ही जेव्हा जाता श- शिक्षण शिक्षण किंवा इतर कुठल्या जॉबसाठी, तर तुमची प्रोफिशियन्सी टेस्ट वगैरे केली जाते वगैरे.
हं.
पण तसं काही नाहीये तुमच्या बाबतीमध्ये.
तसं काही झालेलं नाही.
अच्छा.
Completely it was based on skills मला असं वाटतंय. आणि त्याच्यानंतर शेवटचा राऊंड होता तो मग कम्युनिकेशनवरती होता.
हं, हं, हं.
आणि मला आता पुढे समजेल की हेतून पुढच्या स्टेजवरती जाण्यासाठी मला वाटते communication will play major role in that, I think.
हां. ब बरोबर, बरोबर, बरोबर. मग अ, याच्यामध्ये ग्रुप डिस्कशन वगैरे असा काही प्रकार होता? म्हणजे नव्हतं.
ह्या कंपनीसाठी नव्हता.
नव्हतं.
नाही, बऱ्याच कंपनीसाठी असतो, पण basically particular to this company they didn't care.
हं, हं. मग इथं जाऊन तुम्हाला अ, काय म्हणू आपण त्याला, अ, फ्रंटलाईनला जाऊन तुम्हाला काम करायचं नाही, म्हणजे लोकांमध्ये जाऊन तुम्हाला मासमध्ये जाऊन तुम्हाला काम करायचं नाही.
नाही.
तुम्हाला फक्त नुसतं ऑफिसमधल्या ह्या सगळ्या गोष्टी सांभाळायच्या आहेत.
अ,
त्या पद्धतीने तुमचं जॉब प्रोफाईल असेल आणि म्हणून कदाचित तिथं ग्रुप डिस्कशन नसेल.
हं. जॉब. हं.
पण या कंपनीशिवाय अजून काही कंपनीज आल्या होत्या का?
हं.
काही भारतीय कंपनी वगैरे तिथं?
हां. आल्या होत्या आणि सुरूच आहेत कंपनी यायला.
हं, हं, हं.
पण मला वाटतं त्यांचं मेजर जी सिलेक्शन प्रोसेस असते ती बेसिकली तुम्ही जे शिकता, टेक्निकल नॉलेज जे तुम्हाला आहे ते टेस्ट करतेच.
हं. हं, हं. हं.
पण त्याच्या आधी त्यांची जी पहिली राऊंड असते ती ॲप्टिट्यूडवरती असते.
हं, हं. हं, हं, हं.
मग तुम्हाला शिकत शिकत तुम्हाला ॲप्टिट्यूडचा अभ्यास करावा लागतो आणि कोडिंग सुद्धा इम्पॉर्टंट आहे.
हं, हं, हं.
जर तुम्ही सॉफ्टवेअर च्या फील्डमध्ये, आय टीच्या फील्डमध्ये यायचं असेल तर मग कोडिंग सुद्धा इम्पॉर्टंट आहे.
हं, हं, हं. हं.
ॲप्टिट्यूड अँड कोडिंग हे तुमच्या टेक्निकल जे तुम्ही स्टडी करता त्याच्याबरोबर हे सुद्धा ठेवलं पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे ह्याची सुद्धा प्रॅक्टिस केली पाहिजे दिव- रोज, असं मला वाटतं. तर तुम्ही मग त्या टेस्ट एक्झाम क्रॅक करून मग तुम्ही interview च्या राऊंडपर्यंत पोहोचू शकता.
आता तुमचं हे जे काम, तुमची ही जी कंपनी आहे, ट्युरिन काय म्हटलं तुम्ही?
पहिलं हां, ट्युरिंग ट्युरिंग.
ट्युरिन कंपनी ही एआय फील्डमध्ये आहे असं मग म्हणजे तुमचा इंटरेस्ट पहिल्यापासून एआयमध्ये होता का कसं काय होतं नेमकं?
हां, या फील्डमध्ये आहे. अ, एकतर ज्यावेळी मी कम्प्युटर सायन्स निवडलं, मी खरं सांगते, त्यावेळेला एकतर घरी कोण इंजिनियर नव्हतं बॅकग्राऊंडचं.
बरं. हां.
त्याच्यामुळे ज- मी ॲडमिशनला गेले आणि त्या कॉलेजमध्ये जे सर बोलले की अ, ही फील्ड चांगली आहे आणि त्यानुसार मग मी ती फील्ड घेतली.
हं. हं. हं.
अ, त्यावेळी मला इतकं माहिती नव्हतं त्या फील्डबद्दल.
बरं.
आणि नंतर मग शिकत असताना मग मला समजलं की एआयला थोडा जास्त आता वाव आहे आणि बऱ्यापैकी चांगली फील्ड आहे ज्याच्यामध्ये तुम्ही काम करू शकताय.
वाव आहे. आता हं.
मग त्याच्यानंतर मग मी निर्णय घेतला की नाही, ह्याच्यामध्ये आपण गेलं पाहिजे आणि बघितलं पाहिजे आपल्याला कसं हे होईल.
पण करिअर. हं.
आणि कम्प्युटर सायन्स ज्यावेळेला मी निवडलं त्याच्यानंतर ह्या सगळ्या सब फील्ड आहेत म्हणजे ए आयच्या आणि अ, अशा प्रत्येक ब्रांचसाठी सब फील्ड आहेत, अ, त्याच्यामध्ये तुम्ही स्पेशलायझेशन करू शकताय पुढे जाऊन.
हं, हं, हं. हं, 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 हं. बरं.
आणि त्याच्यामधून निवडली मी.
मग अ, तुम्ही अ, ही कंपनी निवडत असताना तुम्ही असं काही डोक्यामध्ये घेतलं होतं का, की अ, मला हे कंप्लीट केल्यानंतर, माझं एज्युकेशन कंप्लीट केल्यानंतर मला यू एस सारख्या किंवा मल्टीनॅशनल किंवा फॉरेनच्या अशा कंपनीमध्ये जायचं किंवा अ, भारतामध्ये अ, दुसऱ्या काही कंपन्या, असं काही तुम्ही ठरवलं होतं का? काय अपॉर्च्युनिटी मिळाली आणि मग आपल्याला आपण ती हे केलं, असं झालं?
मी असं ठरवलं होतं की अ, ज्या कंपनीमध्ये मला ग्रोथला चान्स आहे ती कंपनी आपण ॲक्सेप्ट करायची असं ठरवलं होतं. आणि मल्टिपल ऑफर तुम्ही होल्ड करू शकता असा माझ्या कॉलेजचा पण क्रायटेरिया आहे.
हं.
त्याच्यामुळे मी मग असं ठरवलं की अ, बऱ्याच अ, आणि ही तिसरी कंपनी आली, त्याच्यानंतर मला समजलं की ह्या कंपनीमध्ये ग्रोथला चान्स आहे.
हां.
त्याच्यानंतर मग मी म्हटलं की ॲक्सेप्ट करण्यात काही हे नाही आहे, प्रॉब्लेम नाही आहे.
आता ही तुमची कंपनी ही कुठल्या अ, म्हणजे नेमकं त्यांच्या आता काय कुठं कुणाशी टायअप आहेत, कुणाचं काय माहिती आहे?
अ, म्हणजे त्यांचे क्लायंट बऱ्यापैकी फॉरेनर्स आहेत आणि इंडियन पण आहेत, क्लायंट पण आहेत.
इंडियन पण आहेत.
पण आता मला मला वाटते प्रॅक्टिकल वर्क ज्यावेळी सुरू होईल त्यावेळी मला ह्या गोष्टी बऱ्यापैकी हां मला उलगडा होईल त्यांचा काय काय
तुम्हाला कळतील. बरोबर. मग आता अ, तुम्हाला पॅकेज वगैरे किती किती मिळाले किंवा कसं?
स्टार्टिंग पॅकेज तर म्हणजे इतकं नाही आहे, बऱ्यापैकी कमी.
हां, हां. पण याला ग्रोथला खूप चा बरं, बरं.
ग्रोथला चान्स आहे. ग्रोथला बऱ्यापैकी आहे.
आणि अ, तुम्ही अ, अशा ठिकाणी जाताय किंवा नंतर तुम्हाला अमेरिकेमध्ये जायला पण संधी मिळणार आहे, तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं, आणि तिथं तुम्हाला खूपच अपॉर्च्युनिटीज म्हणजे अपॉर्च्युनिटीज असणार.
हम्म, हम्म.
म्हणजे तुमचा प्रवास अ, केरळ हे हेवन समजलं जाते, देवभूमी समजली जाते. तिथून तुमचा संधींचं सुकाळ असलेलं ठिकाण अ, किंवा देश ज्याला आपण पॅराडाईज म्हणूया, हेवन टू पॅराडाईज हा प्रवास तुमचा होतोय. कसं वाटतंय तुम्हाला?
अ, खरं तर मला अ, खरं असं वाटतं की मी अजून इतकं काही अचीव केलेलं नाही आहे, पण ही एक स्टेप आहे आणि मला वाटतं की ही म्हणजे जर्नी आहे आणि बऱ्याच गोष्टी मला शिकायच्या आहेत आणि होप सो मला शिकायला मिळतील असं मी नक्की म्हणेन.
हं. हं. नक्कीच तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. अ, तुम्ही अशा कालावधीमध्ये यू एसला जाणार आहात, म्हणजे आता तुम्ही जूनमध्ये तुमचं जाणं असं आपल्या मगाशी अनौपचारिक बोलण्यामधनं आपल्याला समजलं, जूनमध्ये तुम्ही जाणार आहात, म्हणजे तुमचं अ, थोड्याच कालावधीमध्ये तुम्ही अमेरिकेला जाणार आहात. तुम्ही अशा कालावधीमध्ये जाणार आहात की अ, जिथं आता डोनाल्ड ट्रम्प हे आता प्रेसिडेंट झालेले आहेत आणि अमेरिका फर्स्ट हे त्यांचं धोरण आहे आणि अ, काय म्हणूया आपण त्याला की मेक अमेरिका ग्रेट अगेन हे त्यांचं धोरण आहे आणि इमिग्रेशन पॉलिसी पण त्यांच्या अ, ज्या आहेत त्या कठोर आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कसं बघता पुढच्या सगळ्या गोष्टीबद्दल?
सर ॲक्च्युली मला जी आता ऑफर आली आहे त्याच्यामध्ये त्यांनी ऑन वर्क फ्रॉम ऑनलाईन सांगितले, म्हणजे वर्क फ्रॉम होम सांगितले.
अच्छा. हां, हां, हां.
त्याच्यामुळे मला अजून मी त्या गोष्टीचा विचार केलेला नाही आणि सहा महिन्याचा अजून कोर्स वर्क बाकी आहे.
केलं ना. हां, हां. बाकी हां, हां, हां.
हां, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती आता सध्या तरी फोकस आहे माझा.
हं. विचार नाही केला.
हां.
अच्छा.
हम्म.
पण अ, अमेरिकेमध्ये जाणं हे मात्र तुमचं टार्गेट आहे असं असं
जर संधी मिळाली तर मी हां जाईन त्याच्यात.
अच्छा, ठीक आहे. बरं, या टप्प्यावरती आल्यानंतर अ, तुम्हाला कसं वाटतंय? कारण अ, शाहूवाडी तालुका हा डोंगराळ तालुका समजला जातो. फारशा इथल्या लोकांना संधी सुविधा न नसतात आणि बाबासाहेबांनी तर आपण तर तुम्ही भीमकन्या आहात, बाबासाहेबांची लेक आहात. बाबासाहेबांनी तर सांगितलं की कुठल्याही समाजाची प्रगती आपण जर मापायची असेल तर त्या समाजामधल्या मुलींनी, स्त्रियांनी किती प्रगती केली त्याचा माप म्हणजे स्त्रियांची प्रगती हा मापदंड ठरवला पाहिजे असं बाबासाहेबांचं मत होतं.
हं. हं.
तुम्हाला काय वाटतं की बाबासाहेबांचं त्यांचं हे म्हणणं तुम्ही सार्थ ठरवण्याचा तुमचा प्रयत्न आहे, कसा आहे?
नाही सर, तो नक्कीच आहे. अ, बाबासाहेबांचा तर खूप मोठा पाठिंबा आहे मला वाटतं.
हं.
आई-वडिलांच्या पेक्षा सुद्धा त्यांना अ, जास्त मानते मी पण.
हं.
आणि मला वाटतं की प्रत्येकाने आताच्या घडीला प्रत्येकाने ओळखण्याची गरज आहे की आपण ज्यावेळेला इंडिपेंडंट असतो, एखादी मुलगी ज्यावेळी इंडिपेंडंट होते त्यावेळेला तिला बऱ्याच ऑप्शन, बऱ्याच गोष्टी करायला मिळतात आयुष्यात, हे नक्कीच खरं आहे.
हं. हं.
तिला स्वतःचं मत ठामपणे मांडायला मिळतं, हेही खरंच आहे तितकंच.
हं.
तर त्यामुळे मला वाटतं प्रत्येक मुलीनं आपल्या पायावरती छोटी नोकरी का होईना, पण प्रत्येक मुलीनं दहा पंधरा हजाराची का होईना नोकरी प्रत्येक मुलीने घेतली पाहिजे आणि स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे.
हं. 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 बरोबर.
नेमकीच अ, गोष्ट म्हणजे मी हे करते.
अ, तुमच्या अ, तुम्ही आता डोणोलीमध्येच तुमचं प्रायमरी एज्युकेशन तुमचं कंप्लीट झालं आणि नंतर तुम्ही अ, एका चांगल्या फील्डमध्ये तुम्ही गेलात.
हां.
कसा हा तो तुमचा जो प्र प्रवास होता, म्हणजे तुम्हाला जो काय म्हणूया त्याला एक प्लॅटफॉर्म मिळण्याचा म म- एक अ, योग्य प्लॅटफॉर्म मिळण्यापर्यंतचा जो तुमचा प्रवास होता, त्या प्रवासाबद्दल जरा थोडं सांगा. त्याच्यामध्ये तुमच्या आई-वडिलांनी कसं कॉन्ट्रिब्यूट केलं तुमच्या अ,
हं. आई-वडिलांचं तर अ, नेमकं म्हणजे खरंच त्यांचा पण पाठिंबा आहे. म्हणजे अ, माझ्या वडिलांचा पण आणि आईचा पण.
हं.
आता तुम्ही स्त्रीबद्दल बोलला तर मला वाटतं माझ्या आईचं एज्युकेशन झालंय, पण ती अ, स्वतः काही अ, कुठल्या पोस्टवरती जाऊ शकली नाही, पुढचं शिक्षण घेऊ शकली नाही.
हं. हं.
तर तिची नेहमीच ही इच्छा होती की आपण शिकलो, आपण काही ते करू शकलो नाही, तर माझ्या मुलीनं तरी स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे.
हं.
ते नेमकं तिचं हे होतं.
बरं.
आणि जर एखादी आई शिकली तर मला वाटतं कुटुंब शिकतं पूर्ण.
अच्छा. बरं.
तर अ, ते न- नक्कीच आहे. आणि जर मी माझ्या प्रवासातून म्हटलं तर आपण असं म्हणतो ना, अपयश एखाद्या परीक्षेमध्ये आपल्याला कमी मार्क्स आले तर आपण असं म्हणतो की मला आता म्हणजे अपयश आलं.
हं. हं.
तर माझ्या मते ते अपयश नाही आहे.
हं.
जेव्हा तुम्ही प्रयत्न करायचं थांबता ते तुमचं अपयश आहे.
हं, हं. बरोबर.
जर तुम्ही सतत प्रयत्न करत राहिला तर शेवटी तुम्हाला काही ना म्हणजे फुल ना फुलाची पाकळी शेवटी तुमच्या काही ना काही हाताला लागेल आणि तुम्ही यशस्वी व्हाल असं मला अ, अ, खरं वाटतं म्हणजे माझ्या प्रवासातून.
खूप छान. बरोबर. तुमचं करिअर हे जे तुम्ही बिल्डअप करत आहात आणि ते करत असताना अ, केरळसारख्या ठिकाणी, केरळ खरं तर मला वाटतं की केरळ हे लिटरसी रेटमधलं अ, काय म्हणूया आपण हाय अ, पहिलं राज्य आहे.
हम्म. साक्षर. हम्म, हम्म.
त्या त्यांचा पहिला प- मला जिल्हा वाटतं की केरळमधला की तो साक्षर झालेला जिल्हा होता. त्याचं नाव मला आठवत नाही त्या जिल्ह्याचं. म्हणजे लिटरसी रेट तिथलं जास्त आहे.
तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये किंवा तुमच्या एज्युकेशनमध्ये केरळचं अ, केरळमधलं वास्तव्य म्हणा, केरळमधलं तुमचं जे कॉलेज म्हणा, ती इन्स्टिट्यूट म्हणा, त्याचा कसा रोल तुमच्या या बिल्ड ह्याच्यामध्ये झा- राहिलेला आहे, याबद्दल सांगा.
खरं तर सर, म्हणजे जी शिक्षण प्रणाली बाकीच्या कॉलेजमध्ये असते आणि जी I I टीमध्ये असते त्याच्यात खरं तर खूप अ, फरक आहे.
हं. हं. हं.
म्हणजे प्रत्येक मार्क्ससाठी तुम्ही I I टीमध्ये सर्व्हाइव्ह करायचा प्रयत्न करता.
हं.
प्रत्येक मार्क्ससाठी तुम्हाला स्टडी करायला लागतं आणि तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करायला लागतं आणि तो प्रत्येक मार्क खेचून आणावा लागतो असं मला वाटतं I I टीमध्ये.
हं. हं. बरं.
आणि बरेच जे क्वेश्चन पेपर सेट करतात ना, ते बरेच असे कन्सेप्च्युअल असतात.
हं, हं.
म्हणजे तुम्ही फक्त घोकनपट्टी करून तुम्ही मार्क्स अचीव्ह कराल, नाही तर मिळेल तुम्हाला चांगले मार्क्स, तर मला वाटतं ते हे नाही.
हं. हं, हं.
तुम्हाला मेहनत करावी लागते, सत स्वतःवरती सतत मेहनत करावी लागते.
हं. हां. हां, हां, हां.
आणि मी बरीच मुलं बघितलीत जी रात्री एक दोन वाजेपर्यंत लायब्ररीमध्येच आहेत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
हं. हं, हं, हं.
तर मला वाटतं की जर तुम्ही I I T तुमच्या लाईफमध्ये जर जाण्याची तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही बऱ्याच गोष्टी अ, तुम्हाला बघायला मिळेल.
हं, हं.
ती मुलं फक्त अभ्यासातच नाही तर बाकीच्या गोष्टी सुद्धा त्यांचा खूप अ, अ, हे असतात, इन्स्पायर असतात की आपल्याला काहीतरी करायचंय आणि काहीतरी आपल्याला करून दाखवायचं अशा अ, ह्याची असतात.
इन्स्पायर, मोटिव्हेट. अ,
त्यामुळे शिकायला भरपूर आहे मला वाटतं.
अ,
बरीच तुमची पर्सनॅलिटी त्याच्यामध्ये डेव्हलप होईल असं मला वाटतं.
बरं. आता तुम्ही अ, बीटेक कंप्लीट केलं आणि नंतर एमटेकला I I I टीमध्ये तुम्ही गेलात.
I I T.
I I टीला जाण्याचे हे दोन मार्ग, म्हणजे हा दुसरा मार्ग आणि पहिला मार्ग म्हणजे जेईमधनं बारावी नंतर, तर याही मार्गाने आपण I I टीमध्ये जाऊ शकतो आणि I I T N होऊ शकतो.
हम्म. दुसरा मार्ग जे जे जाऊ शकतो. हम्म.
अ, तिथल्या कॉलेजनं तुम्हाला जॉब अपॉर्च्युनिटीज मिळाव्यात म्हणून प्रयत्न केलेत का किंवा तशा प्रकारच्या संधी तुम्हाला दिल्यात का?
हम्म. आहेत, म्हणजे त्यांची अ, एक वेगळी टीम असते अ, जी प्लेसमेंटवरती प्लेसमेंट कॉर्डिनेटर असतात, ते प्लेसमेंटवरती भर करतात की आता मागच्या वर्षी ज्या कंपनी येऊन गेल्या, आता नवीन कंपन्यांसाठी आपण कसं अप्रोच करू शकतो, अशा पद्धतीने त्यांचं ते सुरू असतं.
हां. हं. हं. हां, हां. हं.
पण जास्त स्टुडंटच्या कडून इनपुट यायला लागतं आणि त्याच्यानंतर मग अचीव्ह होत्या त्या गोष्टी.
हां. आता हे सगळं शिक्षण हे तुमचं जरी अ, टेक्नॉलॉजीमधलं जरी शिक्षण असलं अ, तरी देखील अ, तुमच्याकडं ॲडेड एक ॲडव्हान्टेज असावा लागतो, तो म्हणजे तुमचं लँग लँग्वेज म्हणजे इंग्रजी.
हम्म. हा. हम्म.
तर त्याच्यावरती तुम्ही कसं प्रभुत्व मिळव मिळवलं? म्हणजे आता मगापासून मी बघितलं की you spoke very वेल, तर ते कसं, ती प्रोफिशियन्सी कशी मिळवली?
ॲक्च्युली जी आपल्या म्हणजे जी माझ्या भागातली लोक आहेत, कोल्हापूर, सातारा साईड, म्हणजे ह्या साईडची, सांगली सातारा साईडची, तर ती मुलं मला वाटतं इंग्लिशवर बरेच आम्ही इग्नोर करतो, इग्नोर करत चालतो की हा आपण कधीतरी करू, शिकू, आणि बऱ्याचदा दुर्लक्ष होतं.
हां, हां, हां. हं. हं.
पण ज्या वेळेला खरंच ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण प्रत्येक जर तुम्हाला तुमच्या अ, जर तुम्हाला I T इंडस्ट्रीमध्ये यायचं असेल आणि तुम्हाला चांगल्या पोस्टवरती जायचं असेल, तर मला वाटते कम्युनिकेशन असणं ही एक मस्ट गोष्ट आहे. आणि अ, आणि ती आपल्या अ, म्हणजे साईडच्या लोकांना जास्त करून मला वाटतं मुलं जास्त करून इग्नोर करतात. तर मला वाटतं आता ऑनलाईनचा खूप अ, तुम्ही व्हिडिओज बघू शकता यूट्यूबवरती आणि बरेच यू म्हणजे यूट्यूबर्स आहेत ना, ते खूप चांगलं काम करत आहेत.
हं.
आणि अशी खूप चॅनेल्स आहेत ज्याच्या थ्रू तुम्ही बेसिक ग्रामर शिकू शकताय. आणि जर तुम्हाला ग्रामर आलं तर म्हणजे आणि ज्या अ, तर तुम्ही डेली यूजचे जे सेंटेन्स आहेत, अ, म्हणजे जे फ्रेजेस आहेत, मला वाटतं मी इंग्लिशबद्दल बरंच बोलू शकते, कारण तो ती एक वेगळीच जर्नी होती मला वाटतं.
हं. हं. हां, हां, हां. हां. हां.
आणि जे जे मला जे आपल्याला इंग्लिशचे शिक्षक भेटतात त्या शिक्षकांचंच इंग्लिश चांगलं नसतं, म्हणजे ते मराठीमध्ये शिकवतात.
हां, हां, हां. हं. हं.
ते असं शिकवतात की तो जसा काही सब्जेक्ट आहे, म्हणजे मॅथ्स आहे, जसं आपण इतिहास शिकतो तशा पद्धतीने इंग्लिश शिकवतात.
हां.
ते इंग्लिश एक असं सब्जेक्ट म्हणून शिकवतात शिकवतात.
सब्जेक्ट म्हणून शिकवतात. हां.
पण तसं नाही आहे, इंग्लिश एक स्किल आहे, लँग्वेज आहे.
लँग्वेज आहे. <chuckles>
आणि अ, ते शिकण्यासाठी तुम्ही एक मला अ, दोन गोष्टी मी सांगू शकते. एक पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्ही अ, प्रयत्न केला नाही, म्हणजे अ, तुम्हाला वाचता येतंय, तुम्हाला समजतं, पण जर तुम्ही बोलण्यात जर तुमच्या आली नाही तर तुम्ही अ, म्हणजे अ, त्याच्यामध्ये प्रोफिशियंट होऊ शकत नाही.
हं, हं. बरोबर.
मला वाटतं जितका जास्त तुम्ही त्याच्यावरती प्रॅक्टिस कराल तितकं जास्त अ, तुम्ही चांगले हे होऊ शकाल.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इंग्लिश हे सगळे आहे असं पण नाही आहे.
हं.
अ, मला वाटतं जर तुम्ही कम्युनिकेट करू शकला, तुमच्या आयडियाज तुम्ही एक्सप्रेस करू शकला, तितकं तितपत इंग्लिश तुम्हाला जर जमलं तर मला वाटतं तितकं अ, पुरेसं आहे तुम्हाला पुढे जाण्यासाठी.
हं.
आणि ही एक जर्नी आहे आणि हळूहळू तुम्ही त्याच्यामध्ये, मी पण एकदम अजून मास्टर झाली असं मी म्हणत नाही, अजून अजून प्रवास सुरूच आहे त्याचा असं मी म्हणेन.
हं. बरं. पण त्याच्याबरोबर एक्सपोजर पण इंग्लिशचं मिळणं गरजेचं आहे.
हा, गरजेचं आहे.
मला असं वाटतं की तुम्हाला तसं एक्सपोजर तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये मिळालं. हां?
हा, I I टीमध्ये बऱ्यापैकी.
आणि तुम्ही ज्या पद्धतीनं मी सुरुवातीला आल्यानंतर तुम्ही जरा थोडंसं मला जरा घाबरल्यासारखं वाटलं, परंतु you faced very well camera पण तुम्ही. मला वाटतं की तशा सगळ्या ॲक्टिव्हिटीज तुमच्या कॉलेजमध्ये होत असाव्यात.
हा, आहेत आहेत. म्हणजे प्रेझेंटेशन्स बऱ्यापैकी आणि क्वेश्चन्स आन्सरिंग तर असतातच क्लासमध्ये बऱ्यापैकी.
अ, हं.
त्या अपॉर्च्युनिटी पण मिळतात ज्याच्यातून तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता असं.
करू शकता. बरोबर आहे. आता मला काही अ, शेवटचे काही प्रश्न मला विचारायचे आहेत. मला तुम्हाला जास्त अ, थांबवून ठेवायचे म्हणजे तुम्हाला जास्त त्रास द्यायचा नाही. काही मला शेवटचे प्रश्न असे विचारायचे आहेत की रिसेंटली आपण पाहतो की आपल्या तालुक्यामध्ये एक ट्रेंड सेट झालेला आहे, तो म्हणजे की लोक आपल्याकडची तरुण मुलं मुली हे एम पी सी यू पी सीचं प्रिपरेशन करतात. पण तुम्ही ती वाट न निवडता तुम्ही एक आगळी वेगळी वाट निवड निवडली. डाटा सायन्स सारखा सब्जेक्ट तुम्ही निवडला आणि आता जे काय म्हणूया आपण order of the day A I, A I तर आता सगळीकडे झाले, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा अ, तुम्ही मार्ग निवडला.
हम्म.
परंतु तुम्हाला असं कधी कुठल्या टप्प्यावरती असं वाटलं का की I should change the field, I should go in I A S, U P S C like that?
खरं तर अ, म्हणजे आधी आधी जेव्हा मी कम्प्युटर सायन्स निवडलं नव्हतं त्यावेळी माझं असं होतं की डोक्यात की आपण युपीएससी एमपीएससी मध्ये जाऊ.
हं. हं. हं.
पण ज्यावेळी मी ह्या फील्डमध्ये आले आणि ज्यावेळी मला प्रोग्रामिंग माझं बऱ्यापैकी चांगलं आहे, तर त्याच्यामुळे मला असं झालं की त्याच्यात इंटरेस्ट आहे माझा.
हं. हं, हं. हं, हं, हं.
जर तुम्हाला एखाद्या गोष्टीत म्हणजे इंटरेस्ट असेल तर मला वाटतं की त्यात पण मी तुम्हाला सांगितलं माझ्या प्रयत्नानंतरच मला यश मिळाले.
बरोबर.
म्हणजे जेवढे काही मिळाले याला यश पण म्हणजे मी ॲक्च्युली हे करत नाही.
हं, हं, हं.
पण तरी पण मला वाटतं ज्या गोष्टी तुमचा इंटरेस्ट आहे त्या गोष्टी तुम्ही ओळखल्या ज्या त्या वेळेला आणि त्याच्यात तुम्ही पुढे गेलात आणि त्याच्यात तुम्ही मेहनत करत राहिलात, तर ते माझं मत असं आहे, त्याच्यामुळे मी अ, परत दुसऱ्या गोष्टीचा विचार नाही केला आणि त्याच्यातच मग मी पुढे जायला लागले.
बरं. हं. बरं. आता तुम्ही अ, जे क्षेत्र निवडलं त्याच्या क्षेत्रामध्ये तुम्ही चांगली अपॉर्च्युनिटी तुम्ही पटकावली, तुम्ही अ, चांगली अचिव्हमेंट केली. आमचं मत आहे बरं का सगळ्यांचं, तुम्ही खूप मोठी अचिव्हमेंट केली. या तुमच्या अचिव्हमेंट करण्यामध्ये अ, तुमचे पप्पा टीचर असणं, हा तुमचा जो बॅकग्राऊंड आहे, तो जो कॅनव्हास आहे, त्याचा तुम्हाला लाभ झाला असं वाटतं तुम्हाला?
म्हणजे तो लहानपणी झाला.
हं.
<chuckles> ज्यावेळेला मी अ, शैक्षणिक सातवीपर्यंत ज्यावेळी शिकत होते त्यावेळेला मला वाटते पप्पांचा आणि आईचा दोघांचाही मला वाटते सपोर्ट झाला अ, त्या ह्याच्यामध्ये, म्हणजे अभ्यास घेण्यासाठी. आणि अ, त्याच्याबद्दल मी एक गोष्ट नक्की नक्की सांगेन की आपले आई वडील काय करतात, मुलांनी शिकावं शिकावं म्हणतात आणि मग आई टीव्ही बघत असते आणि वडील पण अभ्यास काही वाचत नसतात, काही हे करत नसतात आणि मुलांना आतमध्ये जावा तुम्ही अभ्यास करा अशाबद्दल सांगणं होतं.
हं. हं. <chuckles> घेत नाहीत. हां, हां, हां. हं, हं, हं.
तर मला पॅरेंट्सना पण सांगायचं आहे की जर तुमची मुलं अभ्यास करत असेल तर तुम्ही पण एखादं छोटंसं पुस्तक त्यांच्या साईडला वाचत बसला तर मुलांना मला वाटते हुरूप येईल की आई वडील सुद्धा करतात, आपण पण करायला पाहिजे.
हं. हं. बरोबर, बरोबर. करायला पाहिजे.
हां, ही गरज आहे असं अशा ह्याने हे करते.
बरोबर. बरं. अ, मी आता शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो आणि आपली मुलाखत आपण इथे थांबवूया. अ, तुम्ही अ, आपल्या तालुक्यातल्या लोकांना, जी सगळी दुर्गम भागातली मुलं वगैरे आहेत, मुली आहेत, ज्यांच्याकडं खूप अपॉर्च्युनिटीज नाही आहेत, डोंगराळ तालुका म्हणून आधीच इथं आपलं बिझनेसेस नाही आहेत, आधीच अ, अ, क्षेत्र फार कमी आहेत, अशा लोकांना तुम्ही काय संदेश द्याल? अशा मुला-मुलींना तुम्ही काय संदेश द्याल?
मी असं सांगेन की एकतर मेहनत करा, मेहनतीला पर्याय नाही आहे.
हं.
जर तुम्ही स्मा अ, तुम्हाला स्मार्ट वर्क करायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा हार्डवर्क करावं लागेल. मला वाटते हार्डवर्क केल्यानंतर तुम्ही स्मार्ट वर्क करू शकताय, असं काही हे नाही आहे. आणि पहिलं म्हणजे खूप मेहनत करावी लागते, खूप म्हणजे बाबासाहेबांसारखं रात्रंदिवस मेहनत करावी लागते असं नाही आहे मला वाटतं. तुम्हाला आता बऱ्याच अपॉर्च्युनिटी आल्या, तुम्ही म्हणजे बरेच क्लासेस, एखादी जर टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही वीक असाल तर ती टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही क्लासेस ऑनलाईन लावू शकता, जर तुमच्या आसपासला क्लासेस आहेत ते लावू शकता. आणि ऑनलाईन जर तुम्ही ध्रु म्हणजे मला वाटते गावात खेड्यात असाल तर मोबाईल तर सगळ्यांच्याकडे आहे, तर मला वाटतं मोबाईलच्या थ्रू तुम्ही कुठलीही ऑनलाईन क्लासेस लावू शकता आणि तुमची ज्या वीक जो विकनेस आहे तो तुम्ही अ, त्याच्यामध्ये तुम्ही चांगलं इम्प्रूव्ह करून तुम्ही पुढे जाऊ शकता.
दूर करू.
तर गरज फक्त मेहनतीची आहे मला असं वाटतं. बाकी अ, म्हणजे तुम्ही कुठल्याही भागात याल असं म्हणजे मला असं मत आहे. आणि दुसरं मत म्हणजे असं आहे की गावातूनच अ, पुढे गेलेत लोकं, मग जी पुढे गेल्यात त्या लोकांना तुम्ही त्या लोकांशी तुम्ही संवाद साधून त्यांच्याशी बोलून आता आपण काय केलं पाहिजे हा निर्णय त्या मुलांनी घेतला पाहिजे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे सतत प्रयत्न केले पाहिजेत. मला वाटतं प्रयत्नातूनच तुम्ही कुठेतरी पोहोचता आणि एवढं मी म्हणेन.
Thank you Ankita. अ, म- मला वेळ दिला आणि माझ्या चॅनलसाठी मुलाखत दिली त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आणि तुमच्या फ्युचरसाठी मी खूप खूप धन्यवाद देतो आणि आपण इथं थांबूया. Thank you.
Thank you.
Thank you.